जय हिंद उद्या सेवन्टीन सप्टेंबर सतरा सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये गणपती विसर्जनचे आयोजन आहे त्या त्यामध्ये जवळपास पच्चीस गणपती मंडल पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये विसर्जनसाठी जाणार आणि त्यासाठी एक आमचे नांदेड पोलीस पूर्णपणे तयार आहे आमचे जवळपास दोन सो वीस अधिकारी पंधरासो जवान पंधरा सौ स्टाफ जवळपास बारा होमगार्ड एक एस आर पी एफची पूर्ण कंपनी पंधरा स्ट्रायकिंग फोर्स जे हेडक्वार्टरचे आहे आणि पाच आर सी पीची टीम यासाठी पूर्णपणे बंदोबस्तसाठी तैनात राहणार आणि आमचे जे नियोजन आहे जे काही प्रोबेबल डिस्टर्बिंग एलिमेंट होता त्यामध्ये जवळपास पच्चीस सौ असा लोकांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई वेगवेगळी केलेली आहे त्याम त्या पॅकी जवळपास दीड यांना मी विविध कलमानुसार हद्दपारशी कारवाईसुद्धा केलेली आहे तो आमची नियोजन पूर्णपणे प्लॅनिंग अनुसार चालू आहे आणि आमचे एक जे सूचना राहतील की त्यामध्ये आमचे एक रिक्वेस्ट राहतील की डीजेची वापर लेझर बीन हा सर्व टाळावे लागेल आणि त्याची वापर जे एक डेसिबल से वर जातो असा डी जेचे वापर पूर्णपणे बंदी राहतील डी जेची वापरवर आणि जर असा सापडला तर त्यावर जे काही प्रतिबंधक जे काही कानुनी कारवाई आहे ते आपण करणार दुसरी गोष्टी जवळपास जे मोठी मोठी मूर्ती आहे बारा फीट किंवा असा ज्या त्यापेक्षा जास्त यासाठी आमची नियोजन जे महानगरपालिका करून केलेली आहे ते पोयनी खदान आहे झरी खादान आहे आणि घरगुती घरगुती मूर्तीसाठी विविध संकलन केंद्रची नियोजन केलेलं आहे त्या त्याचबरोबर नौ मार्ग आहे जे वाहतूकसाठी उद्या बंद राहणार आणि त्यासाठी नौ पर्याय मार्गची व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि एक शेवटच्या असं आव्हान राहणार की जे काही जे काही इश्यू होत आहे काही प्रॉब्लेम होत आहे काही इसू झालेला आहे मिरवणूकमध्ये किंवा दोन समाजमध्ये काही वाद झालेला आहे तो कोणीही कानून हातमध्ये तुम्ही घेऊ नका कोणीही रिएक्ट किंवा रिस्पॉन्स स्ट्रॉंगली तुम्ही करू नका त्यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे तयार आहे आणि आम्ही स्ट्राँगेस्ट पॉसिबल ॲक्शन घेणार फक्त तुम्ही पुलिसला इन्फॉर्म करा आणि वेट करा पोलीस रिस्पॉन्ससाठी कोणीही स्वतः रिस्पॉन्स किंवा रिएक्ट करणार नाही कोणी समाज असो आणि एक शेवटचे आव्हान राहणार की आक्षेपारे गाणे आक्षेपारे नारेबाजी हे सर्व हा सर्व बंद असला पाहिजे हा सर्वची वापर झाला नाही पाहिजे आणि मी कॉन्फिडंट आहे की नांदेडची जनता जे मागच्या वेळीसुद्धा मी बघितला होता पूर्णपणे शांतीपूर्णपणे आपण करू काही प्रॉब्लेम होणार नाही आणि परत एक बार सर्वांना खूप खूप शुभेच्छा विसर्जनची पुढच्या जे ईदे मिलाची जुलूस राहणार त्यासाठी सुद्धा नांदेड पूर्ण नांदेडकरांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद जय हिंद